हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण BODMAS वर आधारित प्रश्न म्हणजे गणितीय प्रक्रिया करण्याचा क्रम, ठीक आहे, अतिशय महत्वाचे. जोपर्यंत आपल्याला गणितीय प्रक्रिया करण्याचा क्रम माहित नाही नसेल तोपर्यंत आपल्याला गणित सॉल्व्ह करता येत नसतात. त्याच्यामुळे हा अतिशय महत्वाचा गणिताचा आपल्याला प्रकार पाहायचा आहे. एकच मिनिट सुरू कर, एका मिनिटाचा सुरुवात करू आपण. ते बरोबर आलं नाही का सर? NAVODYAY आलं का त्याच्यावर? एंड करायला.